कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची पहिली गोष्ट अशी आहे की काल ज्या काही पत्रकार परिषदा झाल्या त्याच्यामधनं अशी एक भावना निर्माण झाली की या तिकीट वाटमामुळे शिवसेनेचे जे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदेसाहेब यांना त्रास होऊ नये या पद्धतीनं त्यांनी काल रात्री नऊ वाजता ती भूमिका घेतलेली होती परंतु त्याच्यानंतर मी नागपूरला असताना देखील मी व्ही सीवरनं सगळ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना बोललो त्यांच्याशी संवाद साधला चार तारखेला म्हणजे उद्याच अकरा वाजता आमची देखील पदाधिकाऱ्यांची बैठक ही रत्नागिरीला माझ्या निवासस्थानी मी आयोजित केलेली आहे आणि जे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत ते संवेदनशील आहेत त्यांचं म्हणणं असं होतं की आपली जागा ही निश्चित आपल्याला मिळाल्यानंतर आपण दोन ते अडीच लाखांना निवडून येऊ परंतु असं असताना याच्यासाठी शिंदेसाहेबांना घासाघीस करावं लागते या भावनेतनं त्यांनी तो भावने घेऊन घेतलेला निर्णय होता पण त्याच्यानंतर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर मी वैयक्तिक त्यांच्याशी बोलल्यानंतर आजही शिवसेना भाजपच्या तो मतदारसंघ आहे आणि शिवसेनेमधले जे पूर्वीचे खासदार आहेत हे दुर्दैवानं आमच्यासोबत आलेले नाहीत त्याच्यामुळे त्या जागेवर शिवसेनेचाच दावा आहे शिवसेनाच त्या ठिकाणी लढली पाहिजे सगळ्याच म्हणजे आता जरी इथल्या सगळ्या नेते मंडळींना शिवसेनेचं तुम्ही विचारलं आणि साहेब देखील सिंधुदुर्गातलेच आहेत दीपक सावंतसाहेब माजी मंत्री तर ता ताई देखील मुंबईमध्ये आहेत कोकणातले आहेत त्याच्यामुळे सगळ्यांचीच भावना ही आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गाची ही शिवसेनेला मिळाली पाहिजे त्याच्यामुळे दुमत असण्याचं काही कारण नाही आणि एखादी व्यक्तीच्या वेळी संवेदनशील आणि भावनाप्रधान असते तोच त्या मतदारसंघाचा विकास करू शकत असतो जो कापर असतो कठोर असतो तो करू शकत नाही आणि म्हणून आम्ही देखील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची समजूत घातलेली आहे त्याच्यामुळे कुठेही चिंता करण्याची काही कारण नाही आज त्या गोष्टीला पूर्णविराम मिळालेला आहे आजही दावा आमचा आहे पण याच्यातले सगळे निर्णय जसं मी सांगितलं तसं एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी अजितदादा घेतील आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की शिवसेनेनं दावा का केला आहे याला देखील लॉजिक आहे आणि प्रत्येक पक्षाला दावा करण्याचा अधिकार आहे मी कुठं भाजपनं दावा केला राणेसाहेबांनी पत्रकार परिषद घेतली म्हणून मी अजिबात नाराज नाही परंतु पत्रकार परिषद झाल्यानंतर एक त्याच्यातनं जो मेसेज जातो तो त्यांच्यापर्यंत असा गेला की या जागेमुळे आपले नेते जे आहेत मुख्यमंत्री जे आहेत त्यांना नाहक त्रास होतोय आणि त्या भावनेतनं त्यांनी तो, तो निर्णय घेतलेला होता त्यांचा तो वैयक्तिक निर्णय होता आणि कुटुंब म्हणून जर सांगायचं झालं तर त्यांच्यापेक्षा वयानं जरी मी लहान असलो तरी पॉलिटिकल निर्णय हे आम्ही कुटुंब म्हणून एकत्र बसून घेतो त्याच्यामुळे आमचा देखील निर्णय झालेला आहे आणि कार्यकर्त्यांचा देखील निर्णय झालेला आहे त्या ठिकाणी शिवसेनेचाच दावा आहे आणि शिवसेनेचाच दावा शेवटपर्यंत राहील आरोप नाही विरोधकांना दुसरं काहीच भांडवल नसल्यामुळे अशा कुठं जागा ज्या काही वाटाघाटीसाठी थांबलेल्या आहेत त्याच्यावर चर्चा करणं त्या लोकांची बदनामी करणं त्याच्यातनं आपलं काय साध्य होतंय का ते बघणं परंतु महायुती एवढ्या पद्धतीनं स्ट्राँग आहे की ह्याचा कसलाही परिणाम महायुतीवर होणार नाही रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा देखील फार मोठ्या फरकानं आम्ही जिंकू हे काल देखील मी सांगितलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की सोशल मीडियावर एखादी पोस्ट वैयक्तिक आल्यानंतर ती काय पक्षाची भूमिका असते अशातला भाग नाही मी शिवसेनेचा उपनेता म्हणून काम करतोय शिंदेसाहेबांनी तो मतदारसंघ माझ्या ताब्यामध्ये म्हणजे मला निरीक्षण करण्यासाठी ठेवलेलं आहे त्याच्यामुळे पक्षीय निर्णय हे मी तिथले ठरवत असतो त्याच्यामुळे जर त्या ट्विटमुळे किंवा कशामुळे जर कोणाचा गैरसमज झाला असेल तो सगळ्यांनी दूर केला पाहिजे आपण देखील दूर करावा माझ्या दृष्टीनं तो प्रश्न संपलेला आहे त्याला पूर्णविराम मिळालेला आहे कार्यकर्त्यांची भावना रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातल्या आमची सगळ्यांची भावना ही जागा शिवसेनेकडेच राहावी अशा पद्धतीची आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यानंतर ते ट्वीट आमची बैठक झाल्यानंतर आता आहे का मला माहीत नाही ट्वीट काढले ते काढलं ना तेच सांगितलं दहा ते त्यांनी केलं होतं ट्विट त्याच्यानंतर आमची बैठक झाली माझी व्ही सी देखील झाली पदाधिकाऱ्यांबरोबर आणि त्याच्यानंतर त्यांना आम्ही समजवलं की शेवटी राजकारणामध्ये भावनिक होणं ठीक आहे परंतु अशा पद्धतीचा सोशल मीडियाचा वापर होऊ नये असं देखील त्यांना सांगितलं माझे मोठे बंधू असले तरी आणि त्याच्यानंतर त्यांनी ते ट्विट मागे घेतलेलं आहे कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी पदाधिकाऱ्यांच्या आग्रहापोटी आणि जनतेमध्ये जे वातावरण आहे मतदारांमध्ये जे वातावरण आहे ती जागा शिवसेनेला लावी त्याच्यामुळे त्या जागेवर शिवसेनेचाच दावा आता राणेसाहेब आता हा मला एक म्हणजे सगळ्यांबद्दल आदर आहे पण नारायण राणेसाहेब हे शिवसेनेमध्ये येतील अशा पद्धतीचं आपण कसं काय विचारू शकतो हो कारण ते शेवटी मी दावा म्हटलं एक मी असं म्हटलं नाही परत एकदा क्लिअर करतो कारण मी हल्ली पत्रकार परिषद पर मध्ये बोलताना स्पष्ट आणि पत्रकार परिषद संपली की हे सगळं बाजूला ठेवून बोलतो त्याच्यामुळे मी असं कुठेही म्हटलेलं नाही की भाजपातला एखादा माणूस किंवा नेता येऊन शिवसेनेमध्ये निवडणूक लढवेल आमच्याकडनं शिवसेनेतनं एकच उमेदवार आहेत त्याच्यामुळे दुसऱ्या उमेदवाराची कुठे आम्ही चर्चा पण केलेली नाही आणि राणेसाहेबांसारख्या भाजपाच्या मोठ्या नेत्यावर मी काही चर्चा करणं किंवा मी काही बोलणं मला असं वाटतं की माझ्या राजकीय एथिक्समध्ये बसत नाही त्याच्यामुळे राणेसाहेबांचे विचार हे स्वतंत्र असू शकतात त्यांनी घेतलेली पत्रकार परिषद ही स्वतंत्र असू शकते त्याच्यावर आम्ही कुठेही नाराज नाही आणि त्यांनी देखील काल असं सा सांगितलेलं आहे की जर जबाबदारी आणि तिकीट मला दिलं तर निवडून येऊ त्याच्यामध्ये ठीक आहे प्रत्येक पक्षाला ते माय गोकण सबस्क्राईब करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा